नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे भुदरगड तालुक्यातील मडूर या गावामध्ये. या गावातून यापूर्वी मी गोव्याला गेली आहे. ॲक्च्युली गारगोटीतून गोव्याकडे जाणारा हा शॉर्टकट रोड आहे. आजरा पेरणोली, गारगोटी आजरा पेरणोली असा हा रोड आहे आणि या रोडचं सध्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. म्हणजे गारगोटीकरांना हा रोडही गोव्याकडे जाण्यासाठी, इवन कोल्हापूरवाल्यांनाही हा रोड सोयीस्कर आहे. आणि याच गावातून, याच गावातलं काही क्षेत्र जो शक्तीपीठ महामार्ग होतोय त्या शक्तीपीठ महामार्गाच्या प्रकल्पांतर्गतही काही शेतकऱ्यांची शेतजमीन या प्रकल्पामध्ये जाते. आज मी येथील या गावातील नागरिक आहेत, शेतकरी बांधव माझ्यासोबत आहेत. आपण पाहतोय की या शक्तीपीठ महामार्गाविषयी त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत. या गावचे पोलीस पाटील माझ्यासोबत आज आहेत. दादा, काय सांगाल, शक्तीपीठ महामार्ग तुमच्या गावातून होतोय, कसं पाहताय या विषयाकडं?
शक्तीपीठ झाला तर शेतकऱ्यांना आयुष्यातनं उठणारा ह्यो विषय आहे शक्तीपीठचा.
बरं का असं का?
कारण तुम्ही आता विकास हा 100% होणार, त्यात बी बदल नाही, परंतु आमच्या जमिनी पूर्ण बाद होणार.
प्रगती होईल, विकास होईल ना शक्तीपीठ महामार्ग?
डॉक्टर इकडे.
पण एखादी चांगली गोष्ट पाहिजे तर थोडंसं त्याच्यासाठी आपल्याला दिलंही पाहिजे.
नाही, चांगली नाही, ही वाईट गोष्ट आहे.
चांगली बी म्हणायचं आणि वाईट बी म्हणायचं, रस्ता दोन्ही पाहिजेत, पण त्याचा विचार करून आता आहे या रस्त्याला जरासा रुंद करून केला तर गोवा जवळ होणार नाही.
वाईट बी म्हणायचं, दोन्ही पाहिजे. होणार नाही, काय गरज नाही.
शक्तीपीठच व्हावं असं काही गरज नाही.
शक्तीपीठ कुणाला पाहिजे आहे? वरच्या लोकांना पाहिजे आहे, वरनं जायला.
सध्या गोव्याला जाण्यासाठी तुमच्याकडून पर्यायी मार्ग आहे आणि आहे त्या मार्गाचंच
आहे आहे आहे.
100 किलोमीटर आहे नुसता
रुंदीकरण.
काय
गोवा इथनं.
गोवा
आणि ह्यो चाललाय ना मग आता.
चाललंय ना.
ह्यो गोव्याला तर रस्ता आमच्या गावातनं चाललाय, कळलं काय?
तो करून आणि मग शक्तीपीठ का
याच्यात जे आमच्या अगोदर जमिनी गेल्यात ह्याला आम्हाला काय गव्हर्नमेंटनं दिलंय, त्या जमिनी तर फुकट गेल्याच.
दिलंय?
आणि आत्ता जाणार आहे ते आता आम्ही भूमिहीन होणार.
आता हे आमच्या घर निघाले होते बघा.
पण आता आता त्या जमिनींना शासन तुम्हाला मोबदला जास्त पटीनं देणार आहे.
किती देणार आणि ते देऊन आम्हाला जमिनी मिळणार काय?
किती येणार पैसे?
मोबदला झाला म्हणजे विषय नाही.
बँकेतले पैसे ठेवून काय होणार?
काय खाणार
ही बापदाद्यापासूनची असणारी प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी जर गेली,
काय?
तर आम्ही पुढं कशात काय करायचं?
आमची बायका बरोबर कशा जेवायची पुढं दिशीला
पैसे तुम्ही दिशेला कोटभर रुपये सुद्धा दिशेला किती दिवस खाणार आम्ही ते? आणि मागं राहणाऱ्या पोरांनी काय करायचं?
पुढे पुढं आमचं
आमच्या पंजाने केलं तर म्हणून आम्ही खायलोय, तसं आमच्या काहीतरी नातवाना पोरांना पाहिजे काय नको? आता माझी वैयक्तिक 1 एकर जमीन आहे, माझी 1 एकर जमीन आहे.
तुमचं एकूण किती शेत जमीन आहे आणि किती क्षेत्र जात आहे?
1 एकर जमिनीमध्ये 30 बाय 30ची विहीर आहे बांधलेली, 7.5चे मोटर आहे, सगळं 1 एकर रान जात आहे. मी भूमिहीन झालो, मला जमीन कुठली? बोला की आता पैसे दिले तुम्ही मला कोटभर रुपये, त्याचे मला कोण जमीन देणार आहे काय?
किती दिवस खायचं?
किती दिवस ठेवणार आणि किती दिवस खाणार आम्ही?
आम्हाला खायला
पंजाने ठेवली होती म्हणून आम्ही खायला.
आता मॅडम आणि एक विषय हा, आताच महापूर हा जादा आहे,
हा त्यातला विषय आहे, रस्त्याचा विषय नाही.
जादा आहे.
आता महापूर हा जादा येतोय आणि जर ते धरण पिरलं उभं राहिलं तर पूर्णच आम्ही खालची शेती पिकवायची नाही, असा बी विषय मोठा आहे, ह्यो विषय मोठा आहे.
गावापत येणार आमच्या, पिकवायचे नाही. गावापत तुम्ही येणार, मोठा आहे
बरोबर, म्हणजे पुराच्या ह्याच्यामध्ये पण पुन्हा त्याचा
पुराच्या बाबतीत पण होय होय होय
पुरात.
मध्ये होणार.
त्रास होऊ
होणार होणार होणार.
इकडे पुढं बाबा.
म्हणजे शक्तीपीठाच्या त्या बांधकामामुळं पुराचा धोका पुन्हा
आमचा पूर्ण
मोठा मोठा मोठा
गावात,
म्हणजे आमचं गाव पूर्ण जाणार
आहे.
ते होणार मॅडम.
बाराने.
दुसरी अडचण अशी आहे, सगळ्या ह्या मार्गाच्या खालच्या बाजूला आमची नदी आहे आणि सगळ्या गावांच्या ज्या स्कीम आहेत वर जे आम्ही आता पाणी आणलेलं आहे म्हणजे शेतीना, ह्या शेती आमच्या नापीक होणार, त्यांची काय व्यवस्था शासन करणार आहे?
मोटर स्कीम आहे, मोटर स्कीम.
गावापासून नदी किती अंतरावर आहे साधारण?
1500 मीटरपर्यंत आहे, अर्धा किलो
मग पुराचा धोका
आहे आम्हाला धोका आहे, धोका आहे आम्हाला, सगळ्या गावाला धोका आहे.
आहे, गावाला धोका आहे,
आहेच.
हा, गावच बुडणार आमचं, मग आम्ही काय राहायचं कसं?
आहेच नाही
गावाला धोका नाही, पण शेतीला धोका आहे.
सध्या पुराचा धोका कितपत आहे? म्हणजे सध्याही गावं बुडतात का तुमची? काय
शेतीला
शेतीला धोका आहे.
शेतीला पण आहे.
शेती पाण्याला जाणार सगळी.
आणि दुसरी गोष्ट आहे ना त्याच्यात, आता ह्या रस्त्याच्या खालच्या बाजूला नदी आहे, आमच्या सगळ्या गावात
शेती जर तुमची पुरामध्ये जाते तर मग शेतीचं उत्पन्न सध्या कसं आहे, काय सांगाल तुम्ही?
उसाचं परवडते
शेती परवडते का तुम्हाला?
शेती परवडते म्हणजे आता हेना परवडते.
आम्हाला, पण नाही परवडते की
त्यांच्या जमिनी गेल्या नाहीत. आता यांची जमीन जाईत नाही, पण यांची नदीला स्कीम आहे. ज्यावेळी शक्तीपीठ होणार त्यानं नदीचं पाणी इथं काढलंय, त्या या वरच्या शेतकऱ्यांनाही पाणी जमिनीला कुठलं पाजायचं? त्यांची व्यवस्था काय करणार आहे का शासन? जवळजवळ 50 स्कीमाने दिल्या आहेत. 50 स्कीमांचं आम्ही आता पाईपलाईन आणतो. आता ह्याने रस्ता खोदलाय, होय तिथं पाईप घालून टाकली आहे गावाला पाणी घ्या म्हणून. तशी शासन काय व्यवस्था करणार आहे काय?
ते पाण्याच्या स्कीमांचंही नुकसान होतंय.
पूर्ण बंद पडणार स्कीमा सगळ्या.
होता कामा नाही.
त्याला काय पर्याय सांगा की, त्याला पण पर्याय पाहिजे ना.
पर्याय करणार होती, पण आम्हाला शक्तीपीठ नको आहे, ते
आम्हाला नको आहे बघा, आम्हाला शक्तीपीठ नको आहे.
असल्या सगळ्या गोष्टी आहेत.
शक्तीपीठ नाही झालं तर सगळ्याच विषय क्लिअर होणार हो.
होय, शक्तीपीठ आम्हाला नको आहे.
तुमच्या शक्तीपीठ झाला तर जे उर्वरित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पिकणारा जो शेतमाल आहे त्या शेतमालाला लवकर बाजारपेठ उपलब्ध होईल, असंही त्या शक्तीपीठाचा एक फायदा आहे
मग गोव्याला जाय पाहिजे, मग जाय पाहिजे गोव्याला.
काय कशाला नेणार कुठं, नेणार कुठं?
होणार.
आमच्या इकडे ऊसच सगळा आहे. ऊसाला आमच्याकडे बिद्री फॅक्टरी 4 कारखाना आहेत, 4 कारखाना ऊस नेतोय.
भाजीपाला काय पिकत नाही, भाजीपाला काय पिकत नाही आमच्याकडे.
मग आम्ही न्यायचा कुठं? आणि
मेन आमचं मुख्य पीक कुठला आहे की ऊसच आहे. भाजीपाला कुठं शिरोळ म्हणा, हातकणंगले म्हणा, ते लोक नेऊ शकतात तिकडे. नागपूर संत्री पण नेऊ शकतो तो मुख्यमंत्री, पण आम्ही काय नेणार? आम्ही ऊस नेऊ शकत नाही. आमचं मुख्य पीक ऊस आणि भात आहे, दुसरं काही नाही आमच्याकडे. आणि मॅडम दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे का मॅडम, मी बोलतो काय होतं माहिती आहे का, आता आम्ही माझी 60 गुंठे त्या जमीन जाते. मग आता आपले मुख्यमंत्री साहेब काय म्हणते, तुम्हाला 7 पट रक्कम देतो आम्ही, पण त्या 7 पट रक्कम देणार का नाही? आता माझी जमीन तशी मला मिळणारच नाही हो जमीन परत. तुम्ही मला पाहता कोटीत पैसे देणार, पण माझी जमीन चांगली आहे तशी मी जमीन मला कुठे मिळणारच नाही, जमीन मिळतच नाही.
काय करा पीक पैसे घेऊन
त्यामुळे आम्हाला शक्तीपीठ नको आहे.
नको. आणि ज्याच्या सह्या झाल्यात त्या ज्याची शेती जाईत नाही त्यांनी सह्या केलेल्या आहेत.
त्यांनी सगळं केलं.
आम्ही कुणीही केलेलं नाही.
समर्थनात कोण नाही, विरोधात आम्ही सगळे आहे.
कोण कोण विरोधात, सगळे विरोधात आम्ही.
समर्थनात कोण नाही,
आमच्या मडूरमध्ये तर कोणी केलेलं नाही.
मडूरमध्ये कोण नाही,
परवा जे मुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये सांगितलं, कोल्हापूरच्या 1000 शेतकऱ्यांनी समर्थनार्थ सह्या दिलेल्या आहेत,
चुकीचं केलं दिले मुख्यमंत्र्याने. नाही नाही, चुकीचं आहे.
तुम्ही त्यामध्ये सही दिली आहे का?
नाही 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 नाही, अजिबात आमच्या गावात एकही सही दिली नाही.
सही देण्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्या मोर्चाला सहभागी झालो होतो.
विरोधात आम्ही केला होता,
आमच्या गावातून 50 शेतकरी त्या मोर्चाला सहभागी झाले होते.
विरोधात विरोधात समर्थनात नाही, विरोधात.
हां, म्हणजे शक्तीपीठ आम्हाला नको आहे यासाठी अधिवेशनाच्या सभागृहाच्या बाहेर जे मोर्चा बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला होता त्यामध्ये आझाद मैदानावर, त्यामध्ये आम्ही सर्व शेतकरी मधले जवळजवळ 50 म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी या गावात होय होय, त्यामध्ये आम्ही सर्व शेतकरी त्यामध्ये सहभागी झालो होतो आणि आमचा अजूनही परिपूर्ण विरोध आहे की हा शक्तीपीठ या कोल्हापूर जिल्ह्यातून वगळून तुम्ही कुठून काढा कोल्हापूर जिल्ह्यात.
मुंबईला आझाद मैदानावर झालेल्या. काका, तुमचं काय मत आहे, काय सांगता?
शक्तीपीठाच्या संदर्भात शेतकऱ्याचं मोठं नुकसान आहे, लक्षात आलं काय? फक्त एक खासदार आमदारकांनी आमची मुलाखत घेतात हे चुकीचं आहे. त्यांचा पूर्ण पाठिंबा त्या शक्तीपीठाला आहे, एवढंच मला बोलायचं आहे.
त्यांचं घर भरायचं हो,
त्यांचं घर भरायचं ते, नाहीतर भयानक शेतकऱ्याचं ह्यात नुकसान आहे. आणि त्या शेतकऱ्यांना जमिनी जमनी गेलेल्या शेतकऱ्यांना कुठंतरी थोडकं तोंडपूजे देणार आणि त्यांचं नुकसान करणार आहे ते.
त्यांच्या पिढीचं नुकसान
आणि याला कारणीभूत मंत्री आणि आमदार सगळे खासदार आहेत.
त्याच्यामुळे साखळी आहे.
आतल्या बाजून त्यांना पाठिंबा ती देतात, म्हणून हे चाललंय. आणि आम्हाला नॉमिनेट आमची मुलाखत सगळी खासदार आमदार घेतात, एवढंच बोलायचं.
इलेक्शनच्या आधी सांगतात की इलेक्शनच्या आधी सांगितले काय की कॅन्सल करतो म्हणून, आणि आता का मग होतोय तो? हे चांगलं उत्तर देणे आमदार खासदारांनी द्यावं. मतदानाच्या वेळी तेवढं काय म्हणतात का मी कॅन्सल केला कॅन्सल केला, आता का ते म्हणतात
पालकमंत्री सुद्धा येऊ शकला नाही, पालकमंत्री सुद्धा येऊ शकत नाही चौकशी करायला.
येऊ शकला नाही इकडं. काय चालू होतं बंद होतं.
शेतकऱ्यांपर्यंत स्थानिक कोणते लोकप्रतिनिधी आलेले नाही,
कोणी आलेले नाही.
त्यांनी अगोदर शिंदे साहेबांनी जाहीर केलं होतं मुख्यमंत्री असताना गारगोटीमध्ये सभा घेऊन की कोल्हापूरपर्यंत झाला तर शक्तीपीठ होईल, कोल्हापूरच्या होणार नाही, मीच केलेलं आहे, मीच कॅन्सल करणार आणि कॅन्सल करणार म्हणून निवडणुकीपूर्वी त्यांनी जाहीर मग आता कसं आलंय, आता कोण का बोलत नाही?
केलं. आता 5 वर्ष बघायची गरज नाही,
कारण कोल्हापूर
शेतकऱ्यांवर आता तुमच्यावर अन्याय केला जातोय, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही असं.
मग ते आताच मुख्यमंत्री काय म्हणतात मला माहिती नाही, मी करणार.
अहो हे सरकार फसवा आहे. मतासाठी लाडक्या बहिणींना पैसे दिले, आता बंद करायला लागल्यात. तीच परिस्थिती आता ही याची शक्तीपीठाची आहे
होणार.
मॅडम, विषय असा आहे काय, आता ह्याच्या मागं शासनानं महापूर बघितलेला आहे, शासनाच्या बी लक्षात आहे की हे महापूर कुठपत्र आलेला आहे आणि जर आता तो भरावा झाला तर बऱ्यापैकी गावंसुद्धा त्या महापुरात हे होणार.
म्हणजे एकंदरीत शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर सध्या जे पुराचं पाणी येत आहे ते अजून गावापर्यंत
आता सर्वे केलेलाच आहे ना शासनानं. आता हे जर जुना काळ शासनानं पूर्ण सर्वे केलेला आहे की पाणी कुठपत्र येत आहे आणि आता जर पाणी हे जर भरावं झालं तर पातळी मग काय आम्ही ठराविक गावं बी जातील. कारण पावसाचा
1.5 किलोमीटरच्या स्कीमा आहेत नदीसनं, त्या पूर्ण बोंबलायच्या, त्या सुद्धा काढून टाकणार आहेत आणि त्यांचा मोबदला काही देणार नाही.
पाण्याचं बोलायचं,
तुमचं किती क्षेत्र आहे, किती जमीन आहे तुमची?
आमची काय 1 एकर जमीन आहे, स्कीम आहे आमची 10ची मोटरची, 1.5 किलोमीटरावरून इथं आणले पाणी, हे सुद्धा बोंबलं जाणार आहेत.
बरं, या शेतीशिवाय तुमचं दुसरे व्यवसाय किंवा नोकरी?
दुसरा काहीच नाही, नाही, दुसरंच उत्पन्न काही नाही.
दुसरं उत्पन्न काही नाही,
पूर्णतः या शेतीवर अवलंबून आहे.
हा, शेतीवर येथील तालुक्यातील किंवा या गावात
इथली गावामधली तरुण पिढी काय, म्हणजे शेतीवर अवलंबून आहे युवा वर्ग की नोकरी?
शेतीवर जातात, नोकऱ्या कुठे आहेत?
मॅडम, नोकऱ्या कुठल्या, नवऱ्या दिनात तेच नाही, अशी परिस्थिती आहे.
हे मोठा विषय. बायका दिल्या नोकरदार बघायला.
होय, नवऱ्या दिनात तेच नाही,
ग्रामीण भागातली ही खरं तर सध्या परिस्थिती काकांनी मांडलेली आहे आणि मुलांच्या नोकरीचा प्रश्न, त्यामुळे त्यांच्या लग्नांचे प्रश्न आणि प्लस आता वडिलोपार्जित ह्या जमिनींवर हा सरकार अशा पद्धतीनं हे
हा, जमिनीचा प्रश्न, मग काय करणार आम्ही?
निव्वळ जमिनीवरच आहे.
करतंय. नक्कीच म्हणजे हा एक प्रकारे शेतकऱ्यांवर अन्यायच आहे.
अन्याय अन्याय अन्याय. हा, युवा वर्गाला काय करायचं?
शासन शेतकऱ्यांची दखल घेण्यासाठी आहे का?
हा,
शासन शेतकऱ्यांची दखल घेण्यासाठी आहे का? काय सांगाल
घेत नाही.
घेत नाहीत, दखल घेत नाहीत, दखल घेत नाही शासनही दखल घेत नाही हो.
फक्त सांगायचं, भाषण करायचं, पण आम्ही हे करतो म्हणायचं, पण ते ह्याच्यामध्ये अवलंबन त्यातलं कुठलंही नाही.
आमचे सांगायचं एक इलेक्शन कुठे
तुम्ही या संदर्भात ज्यावेळी तुम्हाला असा निर्णय शासनानं दिलेला आहे किंवा तुम्हाला अशी माहिती मिळाली की बाबा या शक्तीपीठ महामार्गामध्ये आपलं शेतजमीन किंवा आपलं क्षेत्र जात आहे, तर अशा वेळी तुम्ही स्थानिक प्रतिनिधींना भेटलात का किंवा तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी
हो हो, तहसीलदारांना निवेदन दिलंय, प्रांतांना निवेदन दिलंय, तिथं मोर्चे देखील काढलेत. स्थानिक आमदार आहेत त्यांनी सांगितलं मी ह्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, कॅन्सल करून घेतलेला आहे, पण ते सुद्धा आता बोलत नाही.
बोलत नाही आता परपरातले
आता पालकमंत्री आहेत ते, म्हणजे आमचे स्थानिकचे आमदार पालकमंत्री आहेत, मग
बर, आता या स्थानिक आमदारांच्या नंतर विद्यमान जे पालकमंत्री आहेत सध्याचे, त्यांनी असं वक्तव्य केल्यानंतर तुम्ही त्यांना काही त्यांच्याशी भेटीगाठी काय केलेले आहे?
त्यांनी काहीच बोलले नाही. पालकमंत्री आमचेच आहेत, आमचेच आमदार पालकमंत्री आहेत, म्हणजे भुदरगडचे, राधानगरीचे, गारगोटीचे.
बर,
मग त्यांनी अगोदर त्यांच्याच सभेमध्ये शिंदे साहेबांनी कॅन्सल म्हणून सांगितलं, कळलं काय?
मुख्यमंत्री
आमदार म्हटले मीच केलं होतं हे कोल्हापूरपासून पुढं, तर मीच सांगतोय साहेबांना, आणि साहेबांनी त्यावेळी कॅन्सल म्हणून सांगितलं. मग आता फडणवीस साहेबांनी पुढं आणलं आहे. आणि आता या मोर्चाच्या दरम्यान, ह्याच्या दरम्यान आमदार साहेब पालकमंत्री कुठं काही भेटत नाहीत, बोलत नाहीत. मुश्रीफ साहेब म्हणतात लोकांनी काय म्हटलं तर बघूया, मी लोकांचं बघालोय. मग यांचे बोलणं आता बदलायला लागलं आहे.
बदलायला
कशावर बदलायला लागलं आहे? मुश्रीफ साहेब ज्यावेळी पुढं होते, होऊ देणार नाहीत. आता हे 10 आमदार निवडून आलेत, बाकीचे सगळे आमदार पडले ह्यांच्या सगळ्या याच्यावर.
मशीनमुळे
परवा जे कोल्हापूरमध्ये समर्थनार्थ मेळावे झाले काही, त्या मेळाव्यालाही जवळपास हजारोंच्या वर शेतकऱ्यांनी समर्थनार्थ सह्या दिल्या.
हां, म्हणजे शेतीत दिल्या दिल्या दिल्या.
बरेच शेतकरी त्या मेळाव्याला उपस्थित होते की बाबा शक्तीपीठ महामार्ग व्हावा यासाठी.
वा वा, मग सांगतो कारण मॅडम,
राजेश क्षीरसागर असतील किंवा मुन्ना महाडिक साहेब असतील यांनी जो समर्थनार्थ त्या मेळाव्यासाठी आपल्या गावातलं कोणी त्या मेळाव्याला कोणी सहभागी झालं होतं का?
क्षीरसागरांची जमीन कुठं आहे का? आमच्या गावातलं कोणी गेलं नाही.
करून गेलं.
बर
आमच्या गावातलं किंवा हे आमच्या गारगोटी भागातलं कोणीही गेलेलं नाही.
बर,
गारगुडी बाहेरला कोणी गेलेलं नाही. आणि ज्यांनी शाही दिल्या, ज्यांनी मेळावा घेतला मॅडम, त्यांची एकही गुंठाभर जमीन जाईत नाही.
क्षीरसागर साहेबाची किती जाती म्हणा.
आमच्या भागातला एकच माणूस आहे इथला सोनारवाडीचा, पेपरात नाव येतंय दौलतराव जाधव म्हणून, तो हाय खडकेवाड्याचा, त्याला इथं जमीन फुकट मिळाली आहे नदीकाठाला, त्याची जमीन कोण करीत नाही.
उचल टाकला म्हणा. हा मिळाली या दत्तक दत्तकवर. हा तो म्हणतो जाऊ दे, तो जाऊ दे, माझा व्हाय
तो हा इनामदार म्हणून तो म्हणतोय मी मार्ग व्हायला पाहिजे का, त्याला पैसे मिळणार, ते पैसे बँकेत ठेवून गडेलोट होणार.
होणार.
पण त्या सोनारवाडी गावात इतर कोण म्हणतोय का बघा. मग असे जे काय आहेत ठगे पैसे मिळवाय बसलेले किंवा शासनाच्या अधीन असणारे, त्यांनी असं काहीतरी केलेलं, आम्हाला पाहिजे आहे, आम्हाला पाहिजे आहे.
क्षीरसागराची किती जाते? हा दत्तकची ती
त्याची काय वडिलोपार्जित जमीन नव्ह, दत्तकमध्ये त्याला मिळालेली.
जमिनी भरपूर होती, एकर जमीन आहे त्याची, पडलेली गाव.
मग आमच्या भागातल्या एकाच माणसानं समर्थन केलंय, तो म्हणजे दौलतराव जाधव. त्याचं कारणही असं आहे. मग लोकांना वाटतं ह्या भागात नाही गेलंय.
तो खडके वाढायचा
दुसरा मॅडम विषय असा, दुसरा विषय असा, ते म्हणालेत मगाशी आम्ही प्रांताला निवेदन कलेक्टरला दिले, सगळ्याला दिले. देवेंद्र फडणवीसनी मोदीनं सगळं कोर्टासकट विकत घेतलेलं आहे. ते त्यांच्या पुढं काय करू शकत नाही. बरोबर आहे. मग आम्ही प्रांताला आणि ह्याला निवेदन घेऊन करायचं काय?
आमचं प्रांताच्या टेबलावर
सगळं कोर्ट, ईडी बीडी सगळं त्यांनी विकत घेतलेलं आहे. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला वाली कोण नाही.
मामा काय सांगताय, मी आता मडूरमध्ये आहे.
ह्यो आता
मडूरवरून गोव्याला जाण्यासाठी कोणता मार्ग, तुम्ही आतापर्यंत कोणत्या मार्गाने जाताय?
ह्यो ह्यो आता ह्यो मार्ग तयार व्हायला लागलाय, आजरा मार्गे, आजरा गोवा. ह्यो मार्ग आता आम्हाला नको आहे. शक्तीपीठ
पण शक्तीपीठ मार्ग मोठा होईल की,
ह्यो होईन आम्हाला काय करायचं आहे? 10 फुटावरून वरणं उंचावणं होणार आणि ते बसायचं कुठं, स्टँड कुठं होणार? बाळूमामावर जायचं कुठं गोव्याला?
तर मग तुम्हाला पण त्या बाळूमामावर जरी गेलात तर बाळूमामाचं दर्शन घेऊन तुम्ही फास्ट जाल की गोव्याला?
आमच्या इकडं कोण जाणार नाही, आमच्या इकडं कोण जाईत नाही.
नाही,
नाही
त्यामुळं शक्तीपीठ महामार्गाचा फारसा काही उपयोग तुम्हाला होणारच नाही.
नको आहे आम्हाला, काय काय नाही, आम्हाला नको आहे.
मैदानावर परवा शेतकऱ्यांनी शक्तीपीठाच्या विरोधार्थ जे आंदोलन केलं, त्या आंदोलनानंतर शासनानं सध्याचा जो रेडी रेकनर दर आहे त्या दराच्या दुपटीने दर देण्यासाठी शासन तयार आहे असं सांगितलं. इथला साधारण रेडी रेकनर दर काय आहे?
इथला त्याने आम्ही ज्यावेळी मोर्चे काढले प्रांतांच्याकडे तहसीलदार, त्यांनी आम्हाला 17,000 सांगितलं. आता 17च्या दुप्पट ते द्यायला लागले काय, तर किती होणार? 34 होणार आहे.
ते परवडत नाही आम्हाला.
हा, तर तो आमच्या गावात आज जमीन द्यायला जमीन 50,000 दर आहे गुंठा.
गुंठा.
50 ते 60 हजार आमच्या ज्या चांगल्या जमिनी निघाल्या त्या 50 ते 60 हजार दर आहे. आम्हाला जर 14,000 किंवा 17,000 दिला तर त्या दरात आम्हाला जमिनी मिळणार काय?
आणि त्या पैशाचा आम्हाला काय उपयोग होणार ज्यावेळेला हे हा त्यातला मुख्य हेतू आहे. आणि ज्यावेळी आम्हाला देणार त्यावेळी लोक म्हणणार तुम्हाला पैसे मिळाले, आम्हाला पैसे तर मिळाला 14,000. आणि आता रस्त्याकडे जे आमच्या आता जमले त्यांचा दर जवळजवळ 2-2.5 लाख 3 लाख आहे. आता गोवा मार्ग निघाला, ह्याला गुंठ्याला 2-3 लाख दिला आहे.
आणि काय त्याचा उपयोग काय?
मग 17 आणि 15 हजार घेऊन आम्ही काय करणार?
लाख रुपये ते देतील उद्या तुम्ही म्हणता म्हणून कोण घेणार ते?
सध्याचा जो गोव्याला तुमचा हा पूर्वीचा जो मार्ग आहे हा रुंदीकरण करून गोव्याला जोडला जातोय, शॉर्टकट मार्ग आहे. या मार्गाने सुद्धा तुमच्या व्यवसायाला चालना मिळेल किंवा तुमच्या शेतींना किंवा जे जागा आहेत त्यांना दर येईल.
हो, हो, मग यांना देखील आपण गोवा करू शकतोय ना. आता या हायवे चाललाय बघा, तुमच्या समोरच करायला आणि सिमेंट कॉन्क्रीट सगळं होणार आहे.
आणि गोवा आणि गोवा चालू आहे आता. आता गोव्यात माणसं येतात इकडे. येणं जाणं सारखं चालूच आहे.
आता पण
गोव्याची माणसं इकडे बाळूमामाला काय मिळतात.
ह्या रोडनं
या रोडनं
ह्या रोडनं हजारभर गाड्या येतात.
म्हणजे भाविक ह्या रोडनं सध्या येतात.
होय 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 होय.
पुन्हा मुंबई.
तुमच्या गावातून जो आता रस्ता आहे हा जो गोव्याला जातोय मामा म्हणतात, याशिवाय आणखी कोणता असा मोठा मार्ग तुम्हाला सरकार उपलब्ध करून देईल का?
सोनूर गावात मंजूर झालाय, पण तो वन खात्याने त्याला मंजुरी दिली नाही, तरी पण ते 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 सरकार तिकडे लक्ष देत नाही.
हा.
तेव्हा हे शक्ती मार्गाचे
शिवडाव सोनवडे जो प्रलंबित मार्ग आहे त्याविषयी तुम्ही सांगताय, तो म्हणजे
तो वन खातं ते देत नाही शासन.
देत नाही.
मग शेतकऱ्यांना अन्याय का? वन खातं शासनाचं वन खातं तुम्ही शासनाला रस्ता देत नाही, तुम्ही शेतकऱ्या तुमचा अन्याय का?
देत नाही.
हे आमची विचार आहे. तुम्हाला शासनाला जर तुम्हाला वन खातं आवरत नाही तर शेतकऱ्यांना आम्हाला अन्याय का? तुम्ही मग आमची बायका बरोबर तुम्हाला ह्याच्या वस्त्या आणायचे काय?
एक प्रकारे शासन सध्या शेतकऱ्यांवर जबरदस्ती
जबरदस्ती काय अन्याय करायला, अन्याय मोठा अन्याय करायला. आणि शासनाची जमीन असताना वन खात्याची त्याची अन्याय का करत नाही?
मग देश पातळीवर आतापर्यंत विचार केला का नाही, कोल्हापूर जिल्हा सक्षम असं मग प्रत्येक ठिकाणी जाहीर करतात आणि कोल्हापूर जिल्ह्याची वाट लावायसाठी हे राजकीय लोक तयार करतात.
ते जमीन जात नाहीत, क्षीरसागराची नाही, कुणाची नाही.
पण असे रस्ते मोठमोठे झाले तर जिल्ह्याचा विकास साधता येईल.
मान्य मान्य विकास होईल मला मान्य काय, पण 100 खेड्यांची वाट लावून मग जिल्हा जगून आहे तुम्ही काय?
नको आम्हाला. होय, गोवा गोवा जगवायचा.
100-150 खेड्यांची 200 खेड्यांची वाट लावायची आणि कोल्हापूर जिल्हा जगवायचा. मग तिथे लोक कोण कोण राहायची आणि ह्या लोकांनी काय भीक मागायची?
भीक बघा कुठे मध्ये बीडला.
मग आता ह्या कोल्हापूर जिल्ह्यात जायला पाहिजे.
पण गोव्याला मॅडम नाही, गोव्याला एवढं खरेदीसाठी किंवा गोव्याला एवढं जाऊन काहीतरी तिथे मिळवायसाठी काय तिथे बाजारपेठ कसली आहे?
म्हणजे आमच्या जमिनीत येऊन तुम्ही गोवा सजवायचा.
दारूशिवाय बाजारपेठ कसली नाही आहे.
नाही.
आणि मच्छी, मच्छीने दारू जाणार पाहिजे इकडे आम्ही शक्तीपीठावर दुसरं काय आणणार?
मच्छी हा. दुसरं काय ना?
म्हणजे युवा पिढीची वाट लावायला
हे प्रॉब्लेम आहे ना. मग पोरांनी बरं झालं काय आपलं पळायला?
पळायला.
म्हणजे आता काय होणार आहे की आणि परत काय नाही अचानक एखादं
दुसरं काय नाही बरं आम्ही इथं मध्ये उतरायला कुठं पॉईंट नाही, कुठं मार्ग नाही.
कुठे लग्न होते ते?
जायला पाहिजे बाळूमामावर जायला पाहिजे.
बाळूमामा.
म्हणजे बाळूमामाला पॉईंट असं म्हणतात ते. बाळूमामा म्हणून मोठा देव म्हणून म्हणजे सद्गुरू म्हणून तिथं आणलंय, चांगली गोष्ट आहे. पण गोव्याचे लोक आता इथं अमावस्याला जर तुम्ही बघितला तर ह्या रस्त्याने गाड्या मागत नाही.
आज आग्रा रोडनं त्या गाड्या सगळ्या मामदापुरावर म्हणून म्हणून आता महामार्ग मोठा चालला.
फडणवीस सरकारला काय सांगा की CCTV लावा म्हणा रोडला.
मग झाला की गोव्याला मोठा हे आणि वरून कशाला पाहिजे मग?
हा आणि मग नाही. आणि मॅडम काय करा, सरकारला फडणवीस सरकारला काय सांगा माहिती आहे, ह्या रोडला जागोजागी CCTV लावा.
असं आहे. मग काय म्हणा, तुमच्या जमिनी तुम्हाला मिळत नाही. आम्ही गावात आता पाईपलाईन मारायला लागलो. वर आमची वाडी आहे, तिथं पाईपलाईन मारायला लागलो. तिथं थोडंसं गायरा वन खात्याची जमीन आहे, तिथे एक 300 फूट आहे.
सामाजिक आम्हाला मारू दे
300 फूट मध्ये त्याने आम्हाला पाईप मारू द्या नाही,
तट्टी आम्हाला शेतकरी
पिण्याचं पाणी, पिण्याचं पाणी द्यायला परमिशन
पाईप पाण्याची मारू द्या नाही. मग तिथं तुम्ही शासन निर्णय देत नाही मारा म्हणून, मग हे जमिनीत एवढा कशा काढून घेता?
जंगल वाढतात हो.
हा विषय खरा आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही आहे.
शेतकऱ्याची वाट लागवते.
या शक्तिपीठाबद्दल ऐका, या शक्तिपीठाच्या संदर्भात सरकारने एक जाहीर करावं, हा कुणाच्या फायद्यासाठी करता?
हे सरकार शेतकऱ्यांचं राहत.
शेतकऱ्याच्या करता का कुणाच्या करता?
आप पुढाऱ्यांच्या करता.
पुढाऱ्यांच्या करता.
दुसरी गोष्ट मॅडम,
नक्कीच सरकार सांगतंय की शेतकऱ्यांच्या आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांच्या विकासासाठी.
तुम्हाला पटतंय शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी ही गोष्ट आहे काय?
तुमच्या मीडियाला पडते मॅडम,
तुम्हाला मीडियाला पडते का सांगा,
मीडियाला पटतंय का?
तुमच्या
तुम्ही हो म्हणाल का नाही
जमिनी
मीडियाला पडते काय?
म्हणा,
जायच्या, पाईपलाईन जायच्या, सगळ्यांनी शेतकऱ्यांचा फायदा कसला?
खरं तर आता मी यांच्या प्रतिक्रिया घ्यायला आली आहे तर ह्यांनीच मला आता प्रश्नाच्या गोंधळात टाकलेला आहे.
वरण बघायचं असं. हा तुम्ही सांगा आता, तुम्हाला पाहिजे का नको? आम्हाला शेतकरी पाहिजे का तुम्हाला ही पाहिजे?
शेतकरी पाहिजे का तो रस्त्यावर जाणार पाहिजे?
सांगा की मॅडम, आता 17-14 हजार जर गुंठा म्हणायला लागलाय तर तुम्ही पण आता बाहेर फिरताय
हा म्हणाल कसं कसं परवडायचं?
पण सध्या आमच्या गावामध्ये 50, 55, 60 हजार गुंठा गेल्या.
मॅडम, तुम्ही फिरताय बाहेर, तुम्ही सगळं आता बघताय. आता जमिनींचं दर काय चालल्यात, प्लॉटचं दर काय चाललेत, हा आणि 14,000 आणि 15,000 घेऊन आता माझी जमीन किती आहे? 1 एकर, 15 चौक किती झाले? 60. म्हणजे मला किती मिळाले? 6 लाख मिळाले. 6 लाखात मला इथं काय मिळणार आहे गावात?
आणि रस्त्यावर एक
ज्यावेळी मी याच्याकडे जमीन मागायला जाणार आहे त्यावेळी तो मला म्हणणार आहे तुला शासनाने पैसे दिले, मला 50,000 का मला 80,000 दे म्हणणार. कुठली जमीन? आणि आमच्या जमिनीसारखी जमीन मिळणार नाही ना. हे विषय आहे.
सध्या आपण बघतोय शेतकरी वर्ग आहे, खरंच अतिशय सुजाण हा शेतकरी वर्ग आहे. सरकारने कोणतेही म्हणजे खोटी आश्वासने किंवा चुकीची माहिती दिली तरी ते अजिबात फसणार नाहीयेत. त्यामुळे शासनानं या शेतकऱ्यांच्यासाठी त्या शेतकऱ्यांच्या हिताचा योग्य तो विचार करणं गरजेचंच आहे असं म्हणावं
नाही नाही मागाय घेणार नाही आम्ही.
आणि आम्ही हाणून पाड.
लागेल. शक्तीपीठ महामार्ग तुमच्या गावामधून होतोय का बरं?
आम्हाला नकोच, नकोच आम्हाला.
असा एवढा विरोध का करताय तुम्ही?
नाही नाही, विरोध आम्हाला विरोध आहे. मान्य जमिनीकडे सोडून आम्ही काय
विरोध काय त्याच्या ऊस नेऊन इकडे काय किलोवर.
पण शक्तीपीठ महामार्ग झाला तर विकास होईल, गोवा तुम्हाला अतिशय जवळ होईल.
हा तो जाऊन आता हा मग रस्ता न आम्ही गोव्याला इकडे जातोय, आम्हाला काय गरज नाही त्या इथे, त्या इथे गरज नाही आम्हाला.
बरोबर बरोबर आहे.
हा रस्ता ह्यो रस्ता तुम्ही करा, कारण तो राहून द्या.
अहो कुठं आम्हाला गोव्याला बाजारला जायचं आहे.
सध्या जर चालू तुमच्या गावातून गोव्याला मार्ग जातोय, या गोव्याचं मार्गाचं रुंदीकरण केलं तर हा मार्ग सोयीचा आहे.
ह्यो करा, तिकड नको. आणि काय हे सांगतो आम्ही, काय तिकड नाही.
तुमची शेती किती जाते या शक्तीपीठामध्ये? काय तुमच्या
कोणाची माझं 10-15 गुंठे, 16 गुंठे राहतात. आणि तेवढी आहे माझी आहे.
तेवढीच माझी जमीन, त्या जमीन
हो, जमीन
जमीन तेवढी
माझी पोरं काय करायची पुढे?
तेवढीच आहे.
7-12 तेवढा त्याचा
ही जर शेत जमीन गेली शक्तीपीठामध्ये तर तुम्ही भूमिहीनच व्हायला.
भूमिहीन.
हो, काय नांगूर फिरतो आपल्याला नको नको.
शासन ह्या मोबदल्यात तुम्हाला काय देतं? म्हणजे शासन म्हणते आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करतोय.
शासन नांगूर फिरवायला हो.
शासन तुम्हाला काय देतं? शासनाने काही आश्वासनं दिली आहेत का किंवा काय
आम्हाला काय द्यायला? आम्हाला काय द्यायला? काय ती पोरं बाळ मग कुठून नेऊन सोडा
इथं स्थानिकचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, पालकमंत्री असतील, हे कोणी तुमच्यापर्यंत आले का?
नाही, आमच्याबरोबर कोणी
अहो, शासन प्रत्येक कुटुंबाला एक नोकरी देते का विचारा?
पोरं मग सोडून द्या कुठे? मागीर
काय अपेक्षा काय आहे? शासनाकडून काय अपेक्षा आहे?
तुमच्याकडे आता येते की आमचा आवाज?
कुणाला?
सरकारकडून या शक्तीपीठ महामार्ग तुमच्या शेतातून जातोय तर तुमची काय अपेक्षा आहे?
त्यांनी हे द्या नको आम्हाला. 5 गुंठ्याने हे ना 5 हे ना देऊन परवडतं आम्हाला.
काय घेण्या
काय किती किती तुमचं एक किती तुम्हाला त्याचा परवडण्यायोग्य तुमची रक्कम किती असेल, काय सांगाल?
दहापट रक्कम द्या.
किती मोबदला द्यावा
5 कोटी रुपये द्या.
5 कोटी द्या गुंठ्याला. आणि ते हे बघूया. हो हो हो, वीसपट.
मडूर गावातले बरेचसे शेतकरी आपल्या सोबत आहेत. त्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी या शक्तीपीठ महामार्गामध्ये जातात. काय सांगता दादा, तुमची शक्तीपीठ महामार्गामध्ये काही जमीन जातीये का?
होय, जाती माझी शेतकरी.
बरं, काय या शक्तीपीठ महामार्गाकडे तुम्ही कशा नजरेने पाहताय?
हा रस्ता आम्हाला नको आहे, ह्याला पूर्ण आमचा विरोध आहे. काय ह्या रस्त्यामुळे आम्ही पूर्ण भूमिहीन होणार आहे आणि ह्या रस्त्यामुळे पूर्ण आमचा भाग उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे आम्हाला ह्या रस्त्याची गरज नाही.
तुमच्या जे शेतजमीन जाती आहे त्या शेतजमिनीच्या बदल्यात तुम्हाला शासन दुपटीने मोबदला देणार आहे. त्या मोबदल्यामध्ये तुम्ही दुसरे उद्योग व्यवसाय उभारू शकाल.
आम्हाला म्हणजे शेती हा व्यवसाय आमचा मुख्य हे आहे काय, आणि जनावर दुग्ध व्यवसाय हा आमचा हे आहे, त्याच्या आमची उपजीविका पूर्ण आहे काय. त्यामुळे आम्हाला उद्योग आणि हे आम्हाला हे होऊ शकत नाही. आम्हाला हे मेन शेती हा व्यवसाय आमचा जीवनाचा प्रश्न आहे.
नक्कीच ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागाचं जे चरितार्थ आहे हा पूर्णतः शेती आणि दूध व्यवसायाच्यावर चालतोय. उद्योग व्यवसायाला फारशी इथं चालना नसल्यानं शेती हेच उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. तो तुमच्या गावातून गोव्याकडे जाणारा, म्हणजे अगदी पूर्वीपासून आम्ही या शॉर्टकट रोडने गारगोटीवरून जातोय, तर या मार्गाविषयी काय तुमचं मत आहे, काय सांगताय?
म्हणणं काय आमचं आहे की तुम्ही शक्तीपीठ तुम्ही जर आता करायला लागलाय, मग ह्या मार्गासाठी तुम्ही 236 कोटी रुपये का खर्च केल्याचा? तुमची जे सांभाळणूक व्हायसाठी आणि शक्तीपीठ कशासाठी? शेतकऱ्यांची वाट लावायसाठी. म्हणजे हा मार्गाचा उपयोग तुम्ही काय म्हणून करणार आहे? मग हे 236 कोटी रुपये कशासाठी खर्च केलं? शासनाने शेतकऱ्यांना जबाब द्यायला नको.
नक्कीच सध्या जो चालू आहे यांच्या गावामधूनच एक गोव्याला जाणारा शॉर्टकट मार्ग आहे, आजरा पेरणोली मार्ग. या मार्गाचं पूर्वीपेक्षा आता रुंदीकरण होतंय आणि या मार्गावरही 236 कोटी एवढा निधी लावला जातोय. तर एवढा निधी शक्तीपीठ महामार्ग मग का करताय? हा एवढा निधी लावून शक्तीपीठ महामार्ग पुन्हा का केला जातो? याचं उत्तर या शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे. नक्कीच खरं तर शेतकरी आज सुजाण आहेत. शासन कशा पद्धतीनं पैसा कोणकोणत्या प्रकल्पांवर खर्च करतोय याची माहिती त्यांना मिळणं नक्कीच गरजेचं आहे. धन्यवाद. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.